सातारा जिल्ह्यातील कोयनानगर हे निसर्गसंपन्न आणि डोंगरदऱ्यांनी वेढलेलं ठिकाण आहे. याच परिसरात हिरव्यागार टेकड्यांच्या कुशीत वसलेलं बोपोली गाव आपल्या शांत वातावरणासाठी आणि प्राचीन मंदिरासाठी ओळखले जाते. या गावात असलेले आंबा खेळतीचे मंदिर हे पांडवकालीन काळातील असल्याचे स्थानिकांच्या परंपरागत कथांमधून समजते. आई आंबा खेळतीच्या मंदिराचा इतिहास फार प्राचीन मानला जातो. असे सांगितले जाते की पांडवांनी आपल्या वनवासाच्या काळात या भागात काही काळ वास्तव्य केलं होतं. त्याच काळात त्यांनी या मंदिराची स्थापना केली, अशी लोकश्रुती आहे. मंदिराच्या परिसरात आजही जुन्या दगडांची बांधकामे अवशेष दिसतात, ते त्या काळाच्या स्थापत्यकलेची साक्ष देतात. मंदिराचं बांधकाम हे तळापासून कळसापर्यंत दगडाने बनलेलं आहे. मंदिरात प्रवेश करताच थंडावा जाणवतो, जणू काही काळ मागे गेल्यासारखं भासते. गृहगर्भात आई अंबाखेळतीची छान मूर्ती आहे. तिला पाहताच ती प्रभावशाली आणि शांततेचा अनुभव देते. मंदिराच्या सभोवतालचा परिसर दाट झाडीने वेढलेला आहे, त्यामुळे तिथे कायमच गारवा जाणवतो, ज्यामुळे परिसर अधिकच पवित्र वाटतो. प्राचीन कथेनुसार हे मंदिर पांडवांनी एका रात्रीत उभं केलंय असं म्हणतात. मंदिर खूप सुंदर आणि आकर्षक आहे. तसेच खिडक्या, भिंत आणि आजूबाजूला छान अशी नक्षी कोरलेली आहे. मंदिराच्या पाठच्या बाजूला आई काळकाई देवीचा चेहरा कोरलेला आहे. तसेच मंदिराच्या डाव्या बाजूला एक गायमुख दिलेला आहे, जेथून देवीच्या स्नानाचं पाणी बाहेर येतं. प्रत्येक माघ पौर्णिमेला इथे देवीची भव्य यात्रा भरते. येथील ग्रामस्थ देवीची पूजा अर्चना करतात, तसेच पालखी मिरवणूक काढतात. ह्या ठिकाणाला भेट देऊन मला खूप भारी वाटलं. इथे एक सकारात्मक ऊर्जेचा अनुभव मला मिळाला. असेच सुंदर आणि माहितीपूर्ण ब्लॉग पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सविस्तर माहितीसाठी हा ब्लॉग पूर्ण पहा. धन्यवाद.
आता आपण चाललेलो आहे बोपोली गावाच्या इथे. तिथे आंबा मातेचं एक मंदिर आहे, पांडवकालीन मंदिर आहे, तर ते आपण पाहायला जाणार आहे. आता नवरात्र आहे, त्यामुळे देवीच्या दर्शनासाठी आम्ही चाललोय. तर छोटासा ब्लॉग रेकॉर्ड करून तुम्हाला दाखवतो आणि मंदिराचं काय वैशिष्ट्य आहे ते पण तुम्हाला मी सांगणार आहे. तर चला आपण जाऊ आता ब्लॉग. माझ्यासोबत रितेश आणि मयूर, सुशांत वगैरे आहेत. चला तर मग आजूबाजूचा निसर्ग पहा किती सुंदर आहे. मस्त बस आली पाहिजे जरा. हा.
पुढून कोयनानगरवरून इकडून ह्या रोडने आलात तर आपल्याला या साईडला जायचं आहे आणि त्या बाजूने तो टोल नाक्याच्या इकडून रोड येतो पाटणकडून, तर तुम्ही इकडून सीधा सरळ येऊ शकता आणि आपल्याला सरळ इकडे जायचं आहे.
काय ना हा बोल मी तुला म्हणतो तुमचं.
काम आहे. चल चल चल
आपण आता कोयना, हेळवाक, कदमवाडी, नेचल, भारतवाडी अशी गावं करत पुढे आलेलो आहे आणि आता पुढे थोड्याच वेळात आपल्याला बोपोली गाव लागेल. तिथे आपण थांबणार आणि तिथून पुढे वरती मंदिराकडे जायला वाट आहे.
अरे पण ती राहिली कुठं? आले आले बोर्ड.
थांब, इथं थांब, इथं थांब, इथं थांब, इथं थांब. आपण आता ह्या साईडून हेळवाक साईडून पुढे आलोय आणि इथे बोपोली गावचा बोर्ड तिथे लागलेला आहे मध्ये. ठीक आहे, तर हे बोपोली गावचं इंटरेस्ट कमानी आहे. सध्या नाव तर दिसत नाहीये, बट बोपोली गाव इथे आहे. ठीक आहे, आणि इथून पुढे आपल्या मंदिराकडे जायला वाट आहे. ठीक आहे, इथून आपल्याला वरती असं जायचं आहे. माझ्यासोबत रितेश, सुशांत, मयूर आणि रोहन आहे. चला जाऊ वरती, बघू मंदिर कसं आहे ते. लहान मुलांच्या इथनं स्लो घ्या.
सेमी ट्रॅक काय कुठले व्हिडिओ असते रे?
थोडासा रस्ता चढून वरती आलेलो आहे आणि पाठीमागे हा धबधबा तुम्हाला दिसतोय. आता इथे हा जो धबधबा दिसतोय तो आंबेजोगाई धबधबा नावाने प्रसिद्ध आहे. आंबेजोगाई धबधबा. इथला व्हिडिओ आपण टाकला होता लास्ट इयर, पुन्हा एकदा मी पोस्ट करेन रील. सध्या आपण धबधब्याकडे जाणार नाही आहे, मंदिर बघूनच रिटर्न येणार आहे. पण हा एक सुंदर धबधबा इथे फिरायला भेटेल. कमी पाऊस असेल तेव्हा या, कारण जाताना जंगल आहे तर थोडी कांटं वगैरे असतात, तर तो फक्त त्रास आहे. तर आता ह्या परिसरात आपण एक मस्त असा पॉईंट बघितलेला आहे. आपल्याला कसं कास पठारला तर गेलेलो नाही फिरायला अजून, फक्त व्हिडिओज बघितल्यात. पण इथे सुंदर अशी फुलं आपल्याला रानामध्ये फिरायला भेटतील. हे बघा, इकडे बघा, इकडे असे सुंदर अशी पांढऱ्या कलरची फुलं आपल्या ह्या रानामध्ये पसरलेली आहेत आणि हे पाहायला आपल्याला इथे सुद्धा भेटेल. थोडे थोडे पांढरे आहेत, बघूया कुठे अजून पिवळी पिवळी फुलं भेटतात का. सध्या तरी पांढरीच भेटलेली आहेत. ठीक आहे, तर मला एक सीन दाखवतो मस्त तुम्हाला काढून, एक मिनिट. सुंदर अशी पांढरी ही फुलं इथे पसरली आहेत.
कशाला आता लाजतोय व्हिडिओ काढाय.
सुंदर अशी पांढऱ्या फुलाचा सडा पसरलेला आहे.
जा की जरा पुढे चालत. जरा मोबाईल खाली घाल की त्यात.
पटकन वरती जाऊ कारण अंधार होणार. आता 5 वाजलेत. 5 वाजल्यानंतर थोड्या वेळानंतर थोडा थोडा अंधार चालू होईल. सो आपल्याला लवकर पोहोचलं पाहिजे. सध्या मंदिर बंद असू शकतं कारण काल नवरात्रीचा लास्ट दिवस संपलेला आहे. आता डायरेक्ट कोजागिरी पौर्णिमेला थोडा कार्यक्रम असतो, तर त्यामुळे तोपर्यंत मंदिर कदाचित बंद असेल.
ए यार,
चालू असलं तर नक्कीच लक आणलं पाहिजे. चालू असलं तर आपल्याला आतून बघायला भेटेल, पण कदाचित सध्या मंदिर बंद असू शकतं. बघूया पुढे जाऊन बघूया कसं आहे.
अरे कोण रे झोपलंय?
हा,
झोपलंय कोण?
अरे वा, असं ठीक आहे, असं तिकडे कुठं काय करतो.
अरे कुत्रा आहे त्याचं काय? हो.
जवळच मंदिर आहे, आता पोहोचतो आपण थोड्याच वेळात. हे समोर आजूबाजूला एकदम असं दाट जंगल आहे आणि तुम्ही पहा ढगांचा पण एकदम मस्त असा नजारा तयार झालेला आहे. आपण आता मंदिराच्या पोहोचणार आहोत. जस्ट 10 मिनिटाच्या अंतरावर आहे आणि 10 मिनिटांत आपण आता पोहोचलोय मंदिराच्या परिसरात. सुंदर असा परिसर आहे मंदिराचा. हे मंदिर आहे आई अंबाबाईचं, बोपोली गावातलं. ह्या रस्त्याने आपण आलो समोरून आणि आसपासचा परिसर मस्त झाडाने गजबजलेला आहे परिसर. एकदम अशी शांतता अशी जाणवते, पावित्र्य या स्थानाचं आपल्याला इथे जाणवेल. तुम्ही आलात तर फील घ्या. मी सांगितलं वेगळं आहे आणि तुम्ही इथे येऊन ॲक्च्युअलमध्ये जेव्हा एक्सपिरियन्स कराल त्यावेळी खूप वेगळा अनुभव येईल. तर नक्की या इथे. तुम्हाला मी दाखवतो परिसरामध्ये कसं आहे. या बाजूला समोर मंदिर आहे इथे. तर हे मंदिर जे आहे ते पांडवकालीन मंदिर आहे. असं म्हटलं जातं की 5 पांडवांनी ह्या मंदिराला बांधलेलं आहे. एका रात्रीत काहीतरी 5 की 7 मंदिर अशी बांधली होती त्या काळाची होती. इथले लोकल लोकांचे जे स्टोरी सांगतात, तर त्यांनी एका रात्रीमध्ये एवढी सगळी मंदिरं बांधली. त्यातलं हे एक अंबाबाईचं मंदिर आहे. ठीक आहे, तर अशी कथा आहे. पांडवांच्या काळातलं मंदिर म्हणजे खूप जुनं मंदिर आहे. तसं इथला थोडंसं जीर्णोद्धार इथला लोकल लोकांनी, इथले जे गाव आहे बोपोली, बोपोलकरांनी इथला केलेला आहे मंदिराचा कळस वगैरे ते बांधण्याचा. पहिला या मंदिराला कळस अर्धाच होता, कारण I think story अशी होती की अंबाबाई जी आहे, जेव्हा पांडव मंदिर बांधत होते तेव्हा सकाळी मंदिर पूर्ण व्हायच्या आधी जेव्हा कळस राहिला होता थोडासा, त्यावेळी कोंबडा भरून येऊन आरवली आणि ते मंदिराचं काम थांबलं सकाळ झाल्यामुळे, कारण एका रात्रीत मंदिर बांधायचे होते तर ते पूर्ण झालं नव्हतं, थोडासा अर्धा होता. तर ते मंदिराचा जो कळस आहे तो इथल्या लोकांनी नंतर आत्ता एक 2-4 वर्षापूर्वी तो पूर्ण बांधून उभा केलेला आहे. तर मंदिर पूर्णपणे इथे मंदिर आहे. तसेच इथे काही काही स्पेशल ते मतलब स्टोरीज आहेत. इथल्या खिडक्या वगैरे मोजता येत नाहीत किंवा खिडक्यांमध्ये जे छोटे कोणे कोणे आहेत ते मोजता येत, अशा स्टोरी आहेत. तर बघूया आपण पुढे जाऊन कसं कसं काय काय आहे. चला, एकदम चिखल वगैरे आहे. पाऊस तर कोयनानगरचा तुम्हाला माहीतच आहे की कसा पाऊस असतो इकडे. हा, किती फ्रेश जबरदस्त सावली बघा. अशा सुंदर झाडांच्या परिसरात येऊन बसणं, व्हिडिओमध्ये तुम्हाला कळालंच असेल की काय नक्की या परिसराचा कसा अनुभव येतोय मला. सुंदर असा हा गाभारा बघा. यात्रा भरते इथे दरवर्षी. आपली पौर्णिमेला यात्रा असते मे महिन्यामध्ये, जेव्हा महाशिवरात्री वगैरेच्या आसपास इथे यात्रा असते अंबाबाई मातेची. तर इथे गजबजतं शिवंदेश्वर, बोपोली, नेचल या आसपासची जेवढी सगळी गावं आहेत त्या गावांची मिळून इथे यात्रा भरली जाते आणि खूप पब्लिक असते इथे. खूप कार्यक्रम वगैरे असतात, देवीची पालखी नाचवली जाते, मानकरी वगैरे सगळं जसं गावाकडे असतं.
ओके, माझ्यासोबत आहेत मयूर, रितेश वगैरे. ठीक आहे, बघ तुम्हाला मी आता दाखवतो परिसर कसा आहे सगळा आहेत. आता मी तुम्हाला मंदिर दाखवतो की मंदिर कसं सुंदर दिसतंय. चला तर आपण आई देवीचा मंदिर घेऊ. कदाचित आज दरवाजा बंद आहे. इथे चला वरचं दाखव. मस्त.
आई अंबाबाईचा उदो उदो, आंबे खेळतीचा उदो उदो.
सुंदर अशी आई अंबाबाईची मूर्ती इथे आहे. आम्ही तर येत असतो, बट ज्या लोकांना या परिसराचं महत्त्व माहीत नाही आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. लोकांनी यावं, घुमावं. आमच्या कोयनानगरमध्ये असे पवित्र स्थळ आहेत, मंदिरं आहेत आमची, ती पाहावीत. खूप खूप याबद्दल खूप कथा आहे त्या मंदिराबद्दल, विशेष विशेष पण इन डिटेल मला तर माहीत नाही आहे. बघू, विचारू इथलं कोण स्थानिक लोक आपल्याला भेटले तर त्यांना विचारू आणि तुम्हाला मी सांगतो. मंदिराच्या पाठी हा जो एक चेहरा आहे त्याबद्दल लोकांना विचारायला हवं काय आहे. मस्त असं आहे. आणि ह्या बाजूला एक नंदी दिलेला आहे मंदिराच्या. अगदी एकदम चांगल्या अवस्थेत हा मंदिर इथे आहे.
मस्त गोल असा राऊंड देतो. तिथे आपण नंदी बघितला त्या साईडला, तिथे काहीतरी दिले आहेत बांधायला. आणि इथे एक चेहरा आहे देवीचा, देवीचा आहे काय आहे आपण विचारू लोकल लोकांना जे भेटतात. मस्त असं बांधकाम आहे मंदिराचं. परिसर पाहून तुम्हाला समजत असेल की या मंदिरातलं विशेष आकर्षण जे आहे ते असं आहे की या मंदिराला ही खिडकी आहे. तर ही खिडकी असं बोलतात की जेव्हा पण तुम्ही या खिडकीमध्ये जे होल आहे ते मापायला जाता तेव्हा ते सेम काउंट येत नाही प्रत्येक वेळी. जसं तुम्ही जर 50 काउंट केले तर पुढच्या वेळी ते 51 येतील किंवा 52 येतील, असे काउंट येतात. तर ते असं आहे. तर आपण एकदा मापून बघू माझ्या पद्धतीने कसे मापतात. तर याच्यामध्ये असं मापलं जातं की मी कसं करतो कॅटेगराईज फुलाप्रमाणे करतोय. याच्यामध्ये फुलं दिले आहेत, हे फुलाचा आकार तयार होतो 4-4 पाकळ्यांचा. ओके, असं. तर हे पहिलं फुल आहे. तर आपण 4-4ने फुलं काउंट करू. 1 2 3 4 5 आणि 6. ठीक आहे, आणि 7, 7 फुलं आहेत. 7 चौक 28 झाले. ओके, 28 झाले. मग आता आपण पुढचे काय काय काउंट करणार, हे काउंट करू, हे जे राहिलेले आहेत ते. ठीक आहे, 1 2 3 4 5, 28 पासून काउंट करूया ना. 28, 30 आणि 33, 33, 34, 35, 36, 37, 38. ओके, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50, 51, 52, 53, 54, 55. ओके, 56, 57, 57 माझे काउंट झालेले आहेत. तर तुमचं काय गणित येत आहे ते सांगा मला काउंट करून. मी 57 काउंट केले. तुम्ही या इथे व्हिजिट करा आणि बघा किती काउंट येतात. तर त्यानंतर बघू आपल्या दोघांचा मॅच होतो. तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा की काय तुमचा काउंट आला. ओके, ठीक आहे. तसं मी फोटो पण टाकतो याचा की आपल्या पेजला, तिथे तुम्ही काउंट करा आणि तुमचं तिथे कमेंटमध्ये सांगा मला की किती काउंट येत आहेत. ओके, तर सुंदर असा परिसर, ब्लॉग एन्जॉय करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढचे जे काही व्हिडिओ तुम्हाला नवीन नवीन माझे व्हिडिओ येत राहतील त्यासाठी अपडेटेड राहा.
तू वरून चालणार मी असं घेऊन नको वरून.
सुंदर असं तुळशी अंगण इथे आहे. एक तुळस लावलेली आहे ऑलरेडी लोकांनी इथे. सुंदर असं तुळशी अंगण दिलेलं आहे. तुम्ही बघा कोणी बांधलं हे मंदिर, पांडवांनी बांधलं असं बोलतात. काय नक्की डिटेल आहे कोणाला तरी आपण विचारू, नसेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा. जर कोणाला इथलं खूप ॲक्युरेट माहिती माहीत असेल तर कमेंटमध्ये लिहून सांगा किंवा मला DM करा इंस्टाग्रामला किंवा माझ्या यूट्यूब चॅनलवर जरी कमेंट केला तरीसुद्धा मी रिप्लाय करेन.
नाही ते चालतच आहे. अरे मला माहिती आहे, मला असं एका दिवसात एक मंदिर असं आहे, म्हणजे कोंबडा.
तुम्ही सगळी डांकेरातली का बोपोलीतली? डांकलचे होय.
32.
हळू घे इथून.
म्हातारा भेटला नाही रे दुसरा.
घरी माणसं नाही बाहेर. चला चला चला.
विचारेल ना.
काका वरती मंदिराकडे जाऊन आलो,
होय,
काय माहिती सांगताय?
माहिती द्यायला कोण नव्हतं तिथं. माहिती देऊ शकता का?
मग तो गुरुवाकडून माहिती घ्यायची
तुम्हाला काय माहिती असेल तर सांगा, आपल्याला टाकायला यूट्यूबला.
का? हा, युट्यूबला आहे
हो
माहिती.
माहिती. पांडवकालीन मंदिर आहे ते.
ओके. ते मंदिरात मागं ना नंदी आहे, तर ते काय त्याचं महत्त्व आहे?
ते साईडला खाली खाली
कुठं नंदी आहे?
पाठच्या बाजूला तिकडे वाळ म्हणजे बाजूला देवीच्या या साईडला, डाव्या साईडला ते नंदीचं तोंड आहे ते.
पाणी.
नंदी नाही, ते गाईचं तोंड आहे, गाय आहे, त्यातून पाणी जातं.
मग काय आहे ते? काही आहे. ओके
पाणी देवळात घातलं ना, पाषाणाला पाणी घातलं ना, ते पाणी त्या मुखातून बाहेर जातं.
हा,
ओके. आणि मागं ते दोन असं हुक दिले तर त्याचं काय आहे ते? ते कशासाठी दिलं ते?
कुठं हो?
मागच्या बाजूला भिंतीला बघा हुक दिलेत खालती
खाली खाली.
खाली.
पाठच्या साईडला दोन असं.
गाईचं मुख आहे ना, त्याच साईडला आहेत बघा ते दोन आहेत खाली असे.
हो, ते चार होतात खाली. इकडे एक तुटलेलं असं होलवालं आहे,
हा हा हा
हां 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 हां.
होलवाले ते दोन कोपऱ्यावाले तुटलेत,
हा
ते कशासाठी दिलं ते?
ते दिले होते, काय माहिती आता.
घोडे वगैरे काय बांधण्यासाठी का राजाच्या काळात?
नाही नाही नाही, काय माहिती नाही.
आणि ते वरती एक चित्र आहे मागे देवीचं,
देवीच आहे ती, ही आहे तुमचे काळकाईच आहे, काळकाई देवी आहे.
काळकाई देवी आहे. ओके.
पाठीमाग आहे ना ती देवी आहे. बारी बघितली हो का?
हा हा
हो,
जाळी किती आहे त्याला छिद्र?
आम्ही मापले ते 57 आले तर.
हा,
<laughs> आम्ही मापले ते 57 आलं, तर कसं मापतील ते चुकतंय.
57 नाही,
हे ना 58 मापलं, मी 57 मापलं.
58, 58 करेक्ट आहेत.
हां असं.
58 त्याला 58 त्या जाळीला छिद्र आहेत.
हां,
58 साईडला ते हे आहेत, जे वर भिंतीला व घोडे आहेत, ते तोंडवाले जे आहेत ना खांड,
हा हा. ते डिझाईन.
ते 58 आहेत टोटल.
टोटल 58 आहेत.
ओके ओके ओके.
वरची जी आहेत ना स्लॅबच्या आत बघा, ते आहेत तोंड
हां.
हा, डिझाईन डिझाईन.
काढलेले, डिझाईन आहे ती.
हा हा हा.
58 आहेत, 20 खांब आहेत.
आणि ते पांडवांनी म्हणजे ते एका रात्रीत बांधलं ना देऊळ?
20 खांब.
पांडव तो राहिलेलाच होता खरंच.
आणि काय ते कळस पण राहिला होता ना पहिला अर्धा थोडा, तो आता आपण बांधला गावानं, आता गावाला बांधला ना ते, तेच आहे.
आत्ता गावानं बांधलाय,
पहिलं ओपनच होतं ते.
2009ला बांधलाय.
ते पहिलं ओपनच होतं.
हो, पण कौलारी होतं,
ओके.
वर कौल होते का पांडव घालून?
कौल कौल लाकडी असं कौलारी केलेलं.
होय होय, म्हणजे वरनं पॅक केलेलं तेव्हा.
हां, कौलं घातलेली.
हा.
हां, रवींद्र भूमकर.
तुमचं नाव काका? मी राहुल कदम, कोयनातलाच आहे मी, बोकरवाडीतला.
राहुल, होय, राहुल कदम.
बोकरवाडी.
सुनील कदम हारवाले माहीत आहेत, त्यांचा मुलगा आहे.
हां हां, होय होय, हां हां, बरोबर आहे.
हो, ते आपला व्हिडिओ टाकतो यूट्यूब पेजला, तर त्यासाठी आपल्या गावात आता एवढं चांगलं मंदिर आहे, पांडवकालीन इतिहास आहे एवढा चांगला, तर ते लोकांना समजलं पाहिजे ना.
मंदिर आहे, पांडवकालीन मंदिर आहे. हां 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 हां,
थोडा थोडा माहिती टाकतो. वरती होतं ते काका, पण ते लाजत होतं.
होय.
तुम्ही माहिती दिली त्यामुळे धन्यवाद.
हां हां.
ठीक आहे, ओके.
चला.
पांडवकालीन मंदिर आहे.
टॉकेन मी तुम्हाला येईल याची व्हिडिओ.
30 त्याला 20 खांब आहेत टोटल.
हा हा.
हो, टोटल बघितलं, परिसर
बघितले
हो.
पण बघितला, मस्त ते तुळस बिळस
परिसर आहे का नाही?
मस्त.
सगळं आहे.
हां.
चालते. आणि आपली यात्रा कधी पौर्णिमेला असते ना?
पौर्णिमेला, महापौर्णिमा, माघ पौर्णिमेला, माहेच्या महिन्यात.
महापौर्णिमा. आणि पाऊस इकडं आपल्याकडे आता पाऊस लागतो, संपल ना?
आता पाऊस संपतोय की.
मध्ये लागला जोरात, नुकसान बिकसान काय झाले का नाही?
झाली भाताबिताची, पण माहे महिन्यात असते, माहे पौर्णिमेला यात्रा, फुल यात्रा असते.
हां. हां. चालेल, यात्रा आपली येतो आम्ही, लहान होतो तेव्हा यायचो. आता जरासे बाहेर का मुंबईला राहिलो तर कधीतरी यायला भेटतं.
आता या ना. या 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 या, चला चला, ओके ओके.
चालेल, चला चला, काळजी घ्या. का चला, धन्यवाद. चला, काकांनी मस्त माहिती दिलेली आहे आपल्याला. तर बघा तुम्ही, पुरातन मंदिर आहे आपल्या भागामध्ये. अशी सुंदर सुंदर गोष्टी आहेत आणि जास्त एक्सप्लोर नाही आहेत, लोकांपर्यंत नाही आहे. तर हा व्हिडिओ बनवायचं कारण बनतं. ठीक आहे, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा व्हिडिओ सगळ्यांना, म्हणजे सर्वांना ही माहिती कळेल की आपल्याकडे असं पांडवकालीन आणि पुरातन मंदिर आहे. ठीक आहे, धन्यवाद ही व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल. आणि आपण पुन्हा भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये. असेच वेगवेगळी जुनी ठिकाणं, आपल्याकडे खूप पांडवकालीन ठिकाणं.